नमस्कार मी सुनील साळवी माझ्यासोबत आहेत भाजप नेते आमदार निरंजी डावकरे डावकर साहेब नगरपालिका निवडणुकीची रणजी माझी सुरू आहे कोकणामध्ये निरीक्षक म्हणून आपल्याला नेमलेलं आहे काय परिस्थिती आहे कोकणामध्ये कोकणामध्ये विशेष करून रत्नागिरीचं जे प्रभारी पद माझ्याकडे आहे त्या अनुषंगाने मी सगळ्याकडे फिरतोय आणि अतिशय चांगली परिस्थिती ही माहितीच्या सर्व उमेदवारांची आहे आपल्याला जे लोकसभेला आणि विधानसभेला ज्या पद्धतीने कोकणामध्ये महायुतीचं शंभर टक्के स्ट्राईक रेट आहे त्याच पद्धतीचे निकाल आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्येही दिसेल जे सर्वसामान्य मतदारांचं कल आहे ते महायुतीच्या दिशेनेच आहे हे निश्चितपणे दिसून येते महायुतीमध्ये बिघाडी झाल्यानं ठिकठिकाणी दिसतंय हे आपल्याला एक लक्षात घ्यायला लागेल की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात आणि त्याच्यामुळे प्रत्येक पक्ष हा कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनाने ज्यावेळेस काम करत असतो किंवा त्याचा विचार करत असतो पण हा कार्यकर्ता विधानसभेला लोकसभेला विधान परिषदेला हा धावत असतो या एका अपेक्षेने एक की कधीतरी पाच वर्षानंतर ज्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील त्यावेळेस मला एक संधी भेटेल आणि यावेळेस स्थानिक स्वराज्य ज्या इलेक्शन आहेत हे जवळपास काही ठिकाणी पाच काही ठिकाणी नऊ वर्षानंतर होतात आणि त्याच्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला संधी भेटली पाहिजे हा प्रमुख भाव या सगळ्या गोष्टीच्या मागे आहे पण महायुतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जरी थोडस काही कार्यकर्त्यांना संधी देण्याच्या दृष्टिकोनाने जरी असलं तरी राज्यामध्ये महायुती आला दिली कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये भाजपचे फार कमी उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिलेले आहेत काय कारण असू शकतात याच्यात खर तर दोन्ही तिन्ही पक्षांनी एकत्र बसून निर्णय घेतलेला आहे वरिष्ठांनी मिळून निर्णय घेतलेला आहे आणि निश्चितच याच्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश मिळण्याच्या दृष्टिकोनाने आणि त्याचबरोबर लोकांच्या हिताचे आपल्याला जे प्रश्न सोडवायचे आहेत त्या दृष्टिकोनाने जे समीकरण केली पाहिजे त्या दृष्टिकोनाने ही रचना लावली ऑपरेशन कमल सक्सेस करण्यासाठी काही वेगळी रणनीती कोकणामध्ये राबवली गेली आहे काय तुम्हाला वाटतं आपण लोकसभेला मी मगाशी जसं सांगितलं की लोकसभा असेल विधानसभा असेल विधानपरिषद असेल या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर गावोगावी गोलोगल्ली घरोघरी हा कमळ खुलेला आपल्याला दिसतो आणि त्याच्यामुळे ऑपरेशन कमळ हा कोकणामध्ये जसं सक्सेसच आहे त्याच्यामुळेच कोकणामध्ये सर्वात जास्त आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि लोकांनी जो विश्वास भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांवरती विधानसभेला लोकसभेला आणि विधानपरिषदेने दाखवलं त्याच्यामुळे महायुतीच्या मागे माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये शासन जे काम करते म्हणजे उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदेसाहेब असतील सन्माननीय नाजी दादा असतील यांच्या नेतृत्वामध्ये हे सरकार कोकणाला कोकणाच्या विकासात फार मोठा हातभार लावण्याच्या दृष्टिकोनाने पुढच्या काळामध्ये काम करतात सध्या रत्नागिरी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांसंदर्भात एक फार महत्वाची बातमी किंवा अपडेट चर्चा अफवा म्हणा सुरू आहे की ते भाजपमध्ये प्रवेश करतील एक स्वतंत्र गट तयार करून काय माहिती आहे तुमच्याबद्दल मुळात आपण जर बघितलं तर महायुतीचं सरकार आहे आणि त्याच्यामुळे प्रवेश करण्यापेक्षा ते बरोबरच आहे त्याच्यामुळे एका अर्थी आपण म्हणू की ताटत काय आणि वाटीत काय त्याच्यामुळे महायुतीमधलेच एक सर्वात महत्वाची घटक आहे आणि या जिल्ह्याचे आमचे पालक आहेत त्याच्यामुळे ते आमच्या बरोबरच आहेत म्हणजे त्यांनी प्रवेश करायची गरज नाही ते सोबतच ते शंभर टक्के सगळे सोबत आहेत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महत्वाच्या नेत्यांची मीटिंग वगैरे लागणार काय गौरव कसा आण याच्यात माझ्या सगळ्या भेटी महत्वाच्या नेत्यांबरोबरच्या चालूच आहे त्याचबरोबर आता प्रत्येक प्रभागात ज्या पद्धतीचे प्रभारी या इकडे नियुक्त झाले त्यांच्याकडनं फिरपाई घेण्याचं काम चालू आहे प्रमुख जे नेते आहेत त्याचबरोबर जे प्रमुख व्यक्ती आहेत म्हणजे उद्योजक असतील किंवा वकील डॉक्टर असतील यांच्याही भेटी घेतली आहे भाजपच्या नेत्यांचा दौरा त्या भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेत्यांची सभा या नदीच्या काळामध्ये निश्चितपणे होणार हे होते आमदार निरंजन डावकरे आणि त्यांनी सांगितलंय पालकमंत्री उदय सामंत यांचा भाजप प्रवेश हा होणार नसला तरी ते आमच्या सोबतच आहे आणि कोकणामध्ये युतीला चांगलं वातावरण आहे सुनील साळवी सागरवेग चुकलो